नमस्कार मंडळी, मी कल्याणी तुमचं स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या आणखी एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आदिमाया आदिशक्ती सतीच्या महाराष्ट्रातील साडेतीन शक्तिपीठाविषयी. पण कशी निर्माण झाली ही शक्तिपीठे, त्याचा इतिहास काय आहे? तर आदिशक्ती सतीचा प्रजापती दक्ष याने आयोजित केलेल्या यज्ञात दक्षाने सतीचे पती भगवान शिवशंकर यांचा अपमान केला. शिवशक्ती पत्नी सतीने यज्ञात उडी मारून आत्मदहन केले. हे समजल्यावर रागावलेल्या शिवाने वीरभद्रास आज्ञा करून यज्ञाचा विध्वंस केला. शोकाकुल अवस्थेमध्ये पत्नी सतीचे प्रेत घेऊन शिव सैरावैरा फिरू लागले. या भ्रमंतीत सतीच्या शरीराचे विविध अवयव ज्या ज्या ठिकाणी पडले त्या त्या ठिकाणी शक्तिपीठे निर्माण झाली. या पौराणिक कथेतून भारतातील शक्तिपीठाचा संबंध एकाच देवीशी म्हणजे पार्वतीची रूपे मानली जाणारा आहे. तसे पाहता संपूर्ण भारतामध्ये देवीची 108 शक्तिपीठे आहेत. त्यापैकी महाराष्ट्रामध्ये साडेतीन म्हणजेच कोल्हापूरची महालक्ष्मी, तुळजापूरची आई तुळजाभवानी, माहूरची रेणुका माता ही तीन पूर्ण शक्तिपीठे आहेत. वणीची saptshringi हे अर्धे शक्तिपीठ आहे. पण कशी उत्पत्ती झाली या साडेतीन शक्तिपीठांची? काय महत्त्व आहे देवीच्या या अवतारांचं? महाराष्ट्रातील पहिलं शक्तिपीठ म्हणजे कोल्हापूरची करवीरवासिनी अंबाबाई. 7व्या शताब्दीपासून चालुक्य राजा कर्णदेव यांनी या मंदिराला घडवले असे सांगितले जाते. हे मंदिर 1,500-2,000 वर्षापूर्वीचे आहे. हे मंदिर कोल्हापूर परिसरात आढळल्या जाणाऱ्या काळ्या दगडापासून बनवण्यात आलं आहे. अतिशय कोरीव बांधकाम, गरुड मंडप अशी याची रचना आहे. देवीने कोल्हासुराचा वध केल्यामुळे येथे कोल्हापूर असे म्हटले जाते. प्रत्येक शुक्रवारी देवीच्या प्रतिमेची मिरवणूक सुद्धा काढली जाते. महाराष्ट्राची कुलस्वामिनी म्हणजेच दुसरे शक्तिपीठ तुळजापूरची तुळजाभवानी किंवा त्वरिता सुद्धा म्हटलं जातं देवीला. त्वरिताची कहाणी अशी आहे की स्कंद पुराणात सह्याद्री विभागात कृतयुगात जेव्हा ऋषी कर्दमांची पत्नी अनुभूती ध्यान करीत होती तेव्हा कुकर दैत्यांनी तिला वाईट वासनेने स्पर्श केला. त्या राक्षसापासून वाचवण्यासाठी तिने भगवती देवीचा धावा केला. त्यावेळी देवी भगवतीने राक्षसाला मारून ठार केले. त्यानंतर अनुभूतीच्या विनंतीमुळे देवी डोंगरावर राहण्यास तयार झाली. देवी भक्तांच्या मदतीला त्वरित धावून आल्यामुळे देवीला त्वरिता म्हटलं जातं. tuljapur हे तीर्थ धाराशिवपासून 19 किलोमीटर अंतरावर बालाघाटाच्या एका डोंगर माथ्यावर आहे. मंदिराची काही बांधणी हेमाडपंथी पद्धतीची आहे. तुळजाभवानीने शिवाजी महाराजांना यवनांचा नाश करण्यासाठी भवानी तलवार दिली होती. हा देवीचा कलयुगातील महिमा आहे. परशुरामाची आई आदिमाया आदिशक्ती पार्वतीचा एक अवतार म्हणजेच महाराष्ट्रातील एक शक्तिपीठ माहूरची रेणुका माता.
परशुरामाची आई म्हणून सुद्धा देवीची ओळख आहे. अनेक भक्तांची ती कुलमाता सुद्धा आहे. देवीचे हे मंदिर यादवकालीन राजाने बांधले आहे असे म्हणतात. माहूरच्या किल्ल्यात देवीच्या मंदिरासह इतर देवांचे देखील मंदिरे आहेत, जसे की परशुराम मंदिर, दत्तात्रेय मंदिर, अनुसया मंदिर, कालिका माता मंदिर. येथील भक्त मानतात की भगवान दत्तात्रेयचा जन्म येथेच झाला आहे. रेणुका मातेची संपूर्ण कथा आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओही नक्कीच बघा. महाराष्ट्रामध्ये अर्ध्या शक्तिपीठाचा मान हा सप्तशृंगी गडाला मिळालेला आहे. येथे महाकाली, महालक्ष्मी आणि महासरस्वती या तिघांचेही हे एकच रूप आहे असे मानले जाते. म्हणजे ह्या देवीचे रूप तीन देवीचे रूप आहे असे म्हटले जाते की शुंभ निशुंभ राक्षस आणि महिषासूर या राक्षसांचा नाश केल्यानंतर देवी तेथे तप आणि साधना करायला राहत होती. सह्याद्री पर्वतरांगेमध्ये 7 उंच शिखरे आहेत, त्यावरून या ठिकाणाचे नाव सप्तशृंगी गड पडले आहे. सप्तशृंग हे तीर्थ नाशिकपासून 65 किलोमीटर अंतरावर 4800 मीटर उंचीवर आहे. डोंगराची कपार करून तयार केलेल्या महिरपीत देवीची 8 फुटी मूर्ती आहे. तिला 18 भुजा आहेत. मूर्ती शेंदूर अर्चित असून रक्तवर्ण आहे. डोळे टपोरे व तेजस्वी रूप आहे. ही 3.5 शक्तिपीठे म्हणजे महाराष्ट्रातील जागृत देवस्थाने. नवरात्रमध्ये देवीची भक्तिभावाने पूजा अर्चना केली जाते सर्वच ठिकाणी. कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी सबस्क्राईब देखील करून ठेवा. तर बोला आई राजा उदो उदो.